स्माइली झोपली का वा? रोशनी, स्माइली झोपली का? झोपली असेल तर चाल बरं पटापट करू. आता काय ते काजल नाही आहे. हा, काजल राहिले. काजल होती तर अर्धे पर्धे काम आगोटून घेत जाय ते. हा, चाल बरं, झालं असन तर, झोपली असन तर चाल पटापट करून घेऊ. लवकर लवकर केले न पूजाही करायची आहे अजून. तसं सूरज कुठे गेला? कुठे गेला तो सूरज? फुलं मुलं आणलेच नाही का त्यानं काही? ते गुढी बांधायची का काही, का काही, काहीच नाही केलं त्यानं. कुठं आहे, कुठं होते? मला तर बोलूशही नाही लागत याच्यासोबत. सारा झगडा लावून दिला, सारा मायावाला बरबाद केलं जीवन. हा, दोघा नवरा बायकोमध्ये अजूनही बोलत नाही आम्ही. मला तर बोलूशही नाही लागत या आईसोबत. जाऊ दे तिकडं. बाप्पा, काय झालं वा? इकडं तोंड करून काऊन आहे वा तू इथं उभी? हा, काय झालं? हा, तुला म्हणलं ना का सूरज कुठं गेला म्हणून विचारू राहिली तर इथं तू नाही तू नाही करून राहिली तू. बोललं का हो? बोललं का हो? बोललं का हो? काय तो काय ते? हे बाय, आज का नाही सण आहे. सणाच्या दिवशी ना बिनफालतू का तमाशे नाही पाहिजे बाई मला घरात. तुला सांगतो मी. हा, सणासुदीच्या दिवशी ना तू अंगात आल्यावर नको करू रोशनी. हा, तू आली तेव्हापासून तू याला नाटकं पाहूनच राहिली बाई मी. माझ्या तोंड नको खोलायला लावू आता तू. हा, मला चांगलं राहू दे. ते नवऱ्याजवळ दाखव ना नाटकं बाई, माझ्याजवळ नको दाखवू. इथं घरात आली राहिले चारच लोक आहे आपण. काय लय मोठा परिवार नाही आहे खूप काही आमचावाला. हा, चारच लोक आहे इन मिन. त्याच्यातही ते फुगाडी चालू. हु, हु. हा, का काही विचारलं का हु, हु. काही समजतही नाही, डुमजतही नाही काही. मी म्हटलं आता बोलन, मग बोलन, आता बोलन. माय काही कमी भारी होत नाही. हा, नाही बोलली तर. पण मला का नाही हे नाटकं नाही पाहिजे बाई सणासुदीच्या दिवशी नाटकं पाहिले. सारखी सुधी बोल, आणि नाही तर मग त्या घरच्या लोकांना बोलवतो बाई मी आता. लक्षात ठेव, 10 वेळा बोलवणं, बोलवणं, हे मला जमत नाही. दिवस कोणता, मास कोणता, काय कोणता. हाय ना सूरज, हाय ना, हाय ना, हाय, हाय. आता मला काय माहित कुठं गेले तर, मगानी दिसले होते मला अंगणात. ते पाहत असन ते हे काडी गिडी काही करत असन, मला माहित नाही एवढं. तर तोंड आहे ना, दिलं ना तुला देवानं तोंड? कायच्यासाठी दिलं तोंड? हा, नुसतं चबर चबर करायसाठी तोंड दिलं का? जेव्हा विचारलं तेव्हा चालवायला नाही दिलं का तोंड? मग बोलताय का, बोलली का नाही तू आतापर्यंत? हा, तुला किती वेळची विचार राहिली? आ, स्माइली झोपली आहे का व, रोशनी? आ, सूरज कुठं आहे व, रोशनी? आ, हू नाही चू नाही, हू हू करतो निसती. आ, एखाद्या बकरीवानी. मी बोलत नाही, तुम्ही म्हणता ना जास्तच बोलते, मायले सांगता, मामाले सांगता, बाबाले सांगता, म्हणून मग मी म्हणलं आता जाऊ द्या, बोलायचंच कमीच बोलायचं बा, आपण जास्त बोलायचंच नाही, म्हणून मी बोलत नाही तुमच्यासोबत ना काय, मी कोणासोबत जास्त बोलत नाही, म्हणजे माई कंप्लेंटच गेली नाही पाहिजे म्हणून मी बोलत नाही. मग काय करणार? बोलत नाही, बोलत नाही म्हणजे तुला काय मग सर्वच बोलणं सोडून दिलं का? अहो, तुला जेवढं विचारलं तेवढं तर बोलत आहे का? ते बी नाही बोलत? असं कसं तुझ्यावाला कोणी सांगत जाय बिन बोलल्या ना? आ?
अगाऊ बोलत राहते ना, आता म्हणते मी बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही. चल पटापट कामा धामा करू. झाली ना ती आंघोळ गिंघोळ झाली का नाही झाली? झाली ना. साडी दिसत नाही का तुम्हाला दुसरी घातलेली? झाली ना माझी आंघोळ. ते पोरगी, पोरगी झोपली आहे का नाही झोपली आहे? पाण्यात टाकलं का नाही तिले? टाकलं, टाकलं. थोडंसं पाहून येतो मी. दूध गीत दिलेलं आहे तिले, टाकलं आहे, झोपली आहे. पण त्याचं तिचं काय सांगता येते का कधी उठन बा म्हणून? तर म्हणूनच म्हटलं पटपट करू लाग, तूही कर, मी करतो. आता मी ना काही एकटीनं ठेका नाही घेतला बाई. आ कराचा. मी बी म्हातारी झाली, काही एवढी जवान नाही आहे मा अंगात ताकद खूपच जास्त कराले. आ पोरगी उठली तर पाहू तिचा बाप पाय दूध मूध देत जाजो थोडस आणि करू लाग पटपट स्वयंपाक पाणी. लवकर पूजा करायची आहे, सर्व करायचं आहे. आज मी त्या सूरजले पाहून येतो, पूजा करतो. हो हो, ठीक आहे, ठीक आहे. करतो, करतो, करतो ना, करतो. तू जाई वरी स्वयंपाकाले लाग, स्वयंपाकाले लाग. दाय माय मांडून दे, मी सूरजले पाहतो आणि त्याले म्हणतो गुढी बांधून दे म्हणतो. आणि याचं पूजेचं सामान तयार गियार कर आणि वरता आणून दे मले. हा, वरता गच्चीवर. हो, आणतो, आणतो, आणतो. अन दाय मांडून देऊ, किती की मांडू दाय? कुकरमध्ये टाक ना दीड एक ग्लास. हो, दीड एक ग्लास होऊन जाते, जास्त कोणी खातही नाही. आणि हरभऱ्याची डाळ तशी मी भिजू टाकली सकाळीच. वडे मडे काढतो म्हटलं थोडेसे. आणि एका इकडे भात मांडून दे. आणि काय म्हणते, कढी बनवून घे लवकर. ताक आणलेलं आहे, घुसडलेलं आहे मी ताक. तर कढी बनवून घे, भात मांडून घे आणि कुकर लावून दे दाईचा. हा, शिट्ट्या बरोबर होऊ दे जो, हा. मी तर वरी वरता जातो आणि त्या पोट्याले गुढी बांधायला लावतो आणि ताट बनवून आणून दे माझ्याकडे तिकडं वरता. हा? हो, सारच करतो. आहे तर जा आणि पूजा करा. थांब, मी त्या पोट्याले बोलावतो आणि तू लागो बाई, पटपट लागो बरं. मग ती पोरगी उठली माझी, मग तुला तेवढाच बहाणा होते. हा, उठली बाई, उठली बाई, उठली बाई.
आई, जमली का हो गुढी? आ, मीनं बांधलेली जमली गुढी? आ, हो का अजून देऊ वरत बांधून?
हो, जमली ना, जमली, जमली, जमली नाही तर काय, मस्त बांधली. त्या बापापेक्षा चांगली बांधली रे तू न रोशन. अरे, माहीत आहे का?
काय बाई, बाबा मस्त बांधते ना, बाबा मस्त बांधते. एखादी ठिकाणी मस्त मोठा दांडू घ्या लागत होता आणि त्याला अजून हे करून बांधा लागत होती.
राहू दे ना, मनातून करा लागते जे काही ते. हा, आणि तसंही आपल्या घरावर टीना आहे, टीनाले कुठं पडला गिडला अजून. आणि हे नव्हती आपली, काय म्हणते त्याले, हे नाही का रे ते चढाचं आपली, हट्ट बाई, मला नावही नाही येऊन राहिलं त्याच्यावाले. निशाणी, निशाणी कुठं आहे घरची? घरची निशाणी नेली त्या गंगीनं, आणूनही दिली नाही. कर बरं बाबू, पट पट पूजा कर.
बाबाले बोलाव ना, बाबाले बोलाव ना पूजा करायला. बाबाले नाही बोलत?
तू करून घे ना, तू करून घे पहिले. बाबा येते, बाबाची आंघोळ करायला गेले बाबा, बाबाची आंघोळ व्हायचीच आहे. तू करून घे, मी ना तर केली आता, करून घे तू. आणि मग मी स्वयंपाकाला गी लागतो. घे, कर बरं, कर बरं, पट पट कर.
दे मग ताट दे मायाकड, दे ताट मायाकड, दे करतो मी.
अरे ते बुट मुट तर काढ, बुट पायातून निघतच नाही तुई. बुट काढाले, बुट तर काढ बिचाऱ्या. असा कसा पोरगा आहे तर काय माहित बाप्पा. बुट काढ पहिले, बुट काढून करत असतील पूजा का बुट घालून करत असते? त्या गोष्टी सांगितल्याच पाहिजे का? कधी समजन रे तू? लग्न एवढा घोडा होऊन राहिला तर आ कधी समजन रे तुले? बुट काढून ठेव ना, पायातून बुट निघतच नाही त्याच्या.
काढतो ना आई, काढतो ना, काढतो, थांब. एवढी काय चिल्लावतं, निस्ती चिल्लावत राहतो तू.
तू केली पूजा आणि त्या पोट्टीला नाही बोलवत का हो? आणि ते आवाज दे ना त्या पोट्टीले. हा, राणीला आवाज दे न, तिला करायला लाव ना पूजा.
अहो केली तिनं पूजा, राणीनं पूजा गिजा केली, साडी घातली आज मस्त पूजा केली, मायाबरोबरच पूजा केली. तुम्हीच राहिले होते कराचे, तुम्ही केली ना आता तर ते आम्ही दोघी पहिलेच केली, दोघी नाही बी. मग सकाळी सांगोड पाणी केली आणि मग हे तुम्ही हे केली, गुढी उभारली आणि नंतर मग आम्ही पूजा केली आणि तुम्ही चालले गेले तिकडं.
बरं बरं ठीक आहे. स्वयंपाक झाला का?
ह्या माणसाच्या अंगात तर सकाळी उठल्याबरोबर साटाच घुसते बाई. हा झालं का खाले, झालं का खाले, नुसतं खालेच विचारत राहते. हा आता एवढ्या सकाळी सकाळी 9 न 10 वाजता खरंच होणार आहे का स्वयंपाक? हा सणासुदीचा काही पण आपलं.
पूजा केली तर काही खाले गेले लागन ना का नाही लागन? मला भूक लागली ना. हा हाय का नाही खाले काही?
हाय हाय, जा पोहे बनवले राणीनं, खाऊन घ्या, ठेवले तुमच्यासाठी बी, जा गरम करून मागा तिले गॅसवर आणि खाऊन घ्या जा.
तिला नाही मागत मी, जाय तूच दे मला करून गरम, चल घरात.
असा माणूस आहे गडे. आ चाल म्हणते माझ्या घरात, जा ना तुम्ही माग ना, पोरगीच तर आहे, थोडस तुम्हाला नाश्ताही नाही मागतात लेकराले तुमच्यावाले, तुम्हीच तर तिला पैदा केला ना. आ काय माणूस आहे हो बापा.
तुले दे म्हणून राहिलो ना मी, तूच दे मला. मी नाही राणीला विचारत आणि म्हणतही नाही, तूच मला दे नाश्ता.
हा बा देतो आणून, बसा या स्टूलवर, आणून देतो गरम करून, ताटाई घेऊन जातो हे वालं.
कुठं चालला रे? आ देवा, कुठं चालला रे देवदास? काही नाही काही नाही अनिल भाऊ, चंदाबाईच्या गेलो होतो घरी, ते बासा आणत होतो, हे गुढी उभारायची आहे का नाही, तर बासा आणणार आहे तिच्या घरी आहे नाही, तर आलो वापस. आता पाहतो अशी असन घरी तर, नाही तर मग आता पाहा लागन निर्मलाबाईच्या घरी की कोणाच्या घरी पाहा लागन बासा. आणि आमच्या घरची पूजा व्हायचीच आहे का नाही, तर काल मी येताना नाही का आणलाय नाही, विसरून गेलो त्या बहीण. आता बासा बाईच्या घरी आहे नाही, चंदाबाईच्या घरी, तर आता पाहतो कोणाच्या घरी असन तो. अगं देवीदास, आपल्या घरी आहे मस्त बासा, चल देतो तुले, चल. बासाच पाहिजे ना तुले? दोन तीन बासे आहे वर ठेवलेले, चल. त्या निशाणी चंदाबाईच्या घरचीच आहे आमच्या घरी निशाणी, चढ ना घे, पण मी नाही चढत बा. <laughs> आहे का? हा, बरं झालं आहे तर चला मग मी चढतो ना, त्यात काय, मी चढतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही, नका चढू, मीच चढतो, मीच चढतो, तुम्ही काय नाही, मीच चढतो. आहे ना, द्या मग लवकर, द्या द्या.
पाहिजा भाऊ देवदास भाऊ, बरोबर चढ जा, चंदाबाईच्या घरची ते निशाणी नाही का तारानं बांधलेली आहे, तर थोडं सांभाळून चढ जा. आ तुमच्या बहिणीच्याच घरची होय म्हणा निशाणी, तर थोडंसं सांभाळून चढ जा, म्हणजे कसं अगाऊ पायगी निष्ठाचं भेव लागते, एखादी पल्लं गिल्लं तर मग.
<laughs> नाही नाही बाई, नाही नाही, बरोबर चढतो मी. मले हे नाही, झाडं चढू मोठे मोठे तर. हा, निशाणीवर का आहे चढाचं? नाही का, झाडं चढाची गोष्ट वेगळी, निशाणीचं म्हणजे कसं ते त्याच्याला एक पाय ना बरोबर नाही, ते तारानं बांधलेली आहे ना, थोडंसं सांभाळून चढजो म्हणते ते, बाकी काही नाही. जाय बा, नाश्ता पण गरम करून आण माझ्यासाठी पोहे, जाय. आणि तू ये का, नाश्ता गिस्ता करू घरी ये.
हो ना, चला. देवदास भाऊ, करा ना नाश्ता गिस्ता करा आणि मग बासा घेऊन जा लागेस. हा.
नाही जी बाई, नाही नाही नाही, पहिले बासा नेतो ना, गुढी बांधून देतो आपल्या दयाले आणि घरीच तेलान करायचा आहे नाश्ता म्हणा, मी करतो घरीच. पहिले गुढी बांधू द्या मला. हा, ते बोंबलं ना तिकडं चिल्लावन ना. बरोबर, चाल चाल, तुले दाखवतो, चाल.
लवकर या. आ देतो मी गरम करून नाश्ता. या मग लवकर, त्याले त्या भाऊले बासा द्या आणि या.
घरी नाही येणार तर अजून कुठं उठून पाहणार आहे मी? हा, घरीच येणार आहे ना. त्या पोराला बासा काढून देतो देवदासले आणि येतो. इथंच आहे ना घरा मांग, तिथंच लिसन निशाणी लावायची आहे ना घराच्या वर तर. आ कायच्या बहीण माय बिन तर.
हो जा बापा जा, डोकं नको खाऊ, जा जा लवकर जा.
सुखाचं ठेव बापा आम्हाले सगळ्याले, आणि मेन म्हणजे माय सुनेले नाही का बुद्धी दे बापा. हा, बुद्धी दे आले आणि वय पिसायल्या वाणी करते बापा ते, तिले बुद्धी दे बापा देवा.
चालणार रे आता माझ्या घरची देणं बांधून. सूरज देणार थोडीशी आता. पिंकीचे बाबा घरी नाही, त्याले अर्जंट काम होतं तर ते चालले गेले आता. हा यान म्हणा ते, पण तैवरी बांधाची ठेवू का? चाल ना, थोडीशी पूजा मुजा करतो, मग मला स्वयंपाकाला लागायचं आहे रे. सूरज बाई सांग ना हो याले, चाल म्हणा लवकर.
जा रे, दे रे तिले बांधून, जा बरं सूरज, जाय बरं, दे बरं थोडसा बांधून.
ही मावशी नाही का झाले काही नाही. ही मावशी काय करते मग, मला लयच वरतं चढायला लावते आणि इथंच बांध, तिथंच बांध, तिथंच बांध करते. हा, आणि तिले नाही का मग तिच्या कोपऱ्यावरच बांधून पाहिजे. हा, उंचच असंच पाहिजे मग तिले. भलीच गणगणानी आहे मावशी बी.
<laughs> नाही रे, दे रे, जा रे, जा, दे थोडस बांधून दे बरं तिले गुढी, जा दे थोडीशी उभारून तिले गुढी दे बरं, जा बरं. <laughs> आणि काऊन हो तू तशी म्हणतो बबिता? आ? <laughs> पूजा बिचारे खाली असो का वरत असो, करा लागते बिचारे. <laughs> जा, तो जसा बांधून देन तसा उभारून देन ना, तसा उभारू देतो त्याले. त्याले माहित आहे ना, समजते ना त्याले.
चाल बापा, दे कशी देतो तू उभारून, चाल चाल. मी साडी गिडी काढलेली आहे कोरीवाली. चाल चाल बरं लवकर चाल, मग तिकडं उशीर होईन मले. बाई, थोडंसं पुरणाची तू चाळणी दे जो मले. आलीस आहे तर मग पुरणाची चाळणी घेऊन जातो मग आता सोबत.
आमाय बाई, आणि तू चाळणी घेऊन जाशील ना, मी काय करू हो? मी नाही बी पुरण टाकायला लावलं ना रोशनीले. आ, आणि मग तू आणून देशील काय मग मला?
अहो, ह्याच गावात राहतो ना बिचारी मी. काय हो तू बी बाई. आ अहो पुरण काढून देतो ना, सूरजले थांबायला लावतो घरी न सूरज जवळ पाठवून देतो. झालं तुही चाळणी देतो ना पाठवून.
चायनीची गोष्ट नाही हो, एखादी चायनी मायणी घेऊन नाही घ्याव का हो? 100-150 रुपयाची चायनी होते. काय तर तू बी आ तू आल्या चायनी अटकून जाईल मग मायवाले इकडं. आ अर्धी बर्धी दाशी शिजत आली असन तिकडं, गरम गरम काढा लागते.
आता साखर गिकर नाही टाकशील का त्याच्यात? आ साखर टाकून शिजवत गिजवत नाही का? का तशीच काढतं? काय बापा, साखर टाकून शिजवाले वेळ नाही लागत? तैवरी होते ना माय काढणं, माय शिजलेलं आहे सगळं.
जाय जाय त्या रोशनीले बा खालून आणि घे जाय आणून देजो, मग फोन करायला लावीन मग सूरजले मी.
तूच दे ना, त्या सुनील नाही मागत मी, जा तूच दे.
बसू दे बिचारे, मला थोडंसं शांत इथं, पहिले डोकं माय किटकिट झालेलं आहे. बसू दे बरं, थोडंसं शांत वाटन मला इथं. जाय मांग रोशनीले, ए, सूरज दे रे मागून मावशीले, जाय बरं.
चालो मावशी, देतो मागू. काय एवढं आहे त्याच्यात? माय बायको काही राक्षसी नाही का? मी नाही मागत, मी नाही मागत, देतो मी मागून, चाल.
अरे तसं नाही, हेकडी बोलते तुही बायको रोशनी, हेकडी बोलाले म्हणून मग मला बोलूशा वाटत नाही.
नाही बोलत हेकडी बोलली तर मला सांगजो मग. हो, हेकडी बोलली तर सांगतो मग तिला समजावून, जा देते.
अहो, तसं नाही बिचारे, ठेवाली का नाही अशी उड्डटल्यासारखी बोलते न तुही सून, मग मला येते कधी कधी राग. आ असं वाटते का काय मग इले बोलाव. त्याच्यामुळे एक तर आता त्या दिवशी मी तिले हपशीवर बोलली तर माझ्यासोबत एकही शब्द बोलली नाही. आ मोठी आहे मी तिच्यापेक्षा, पण असं नाही का स्वतःहून बोलावून का काही का काही, पण मीच बोलली म्हणा स्वतःहून लागेच जाऊ द्या म्हणलं, तर तिनं हुई नाही केलं आणि चुई नाही केलं, बकेट भरली आणि चालली आली घरी.
अहो मावशी, ते तशीच वागून राहिली, जेव्हापासून आली नाही का तर तशीच वागून राहिली. जाऊ दे, तिथं काय करा लागते तर. चाल, मी देतो पूर्णाची तुझीवाली चाळणी. कुठे ठेवली आई?
रॅकच्या वर तर आहे रे, रॅकच्या वर तर. आणि याच्यात आहे लागेच चांगली पन्नीमध्ये झाकझुक करून ठेवलेली आहे मी. धुवून घेजो बाई बबिता थोडीशी चांगली, हा धुवून घेऊन घेजो.
तर धुवून तर घेणारच आहे बाई, तसेच याच्यात काढणार आहे का आता मी? एवढ्या दिवसाची ठेवतं तू त्याले झाकझुक करून पन्नी, धूळ तर बसतेस त्याच्यावर. धुवून घेतो ना, घेतो धुवून. चाल रे, दे रे मग लवकर मला गुढी उभारून दे आणि चाल चाळणी बी दे.
चाल चाल.
ये पटकन लवकर ये.
लवकर ये रे बाबू, लवकर ये बरं. जाजो नको इकडे तिकडे आता हिंडाले, थोडंसं मला इकडं घरी हे करते बाप नाही घरी तर ये लवकर ये सूरज, तिची गुढी उभारून दे आणि लवकर ये घरी.
येतो ना आई, येतो ना, येतो येतो.
हो, नाही ते हिंडायला जाशील मग पोट्ट्यासोबत तिकडं. ते काय एक पाय इकडं आणि एक पाय तिकडं. लवकर ये घरी.